काचेच्या बाटल्या बनवणाऱ्या कंपनीत जबरदस्त स्फोट झालाय आणि त्यामुळे भीषण आग लागली. Nashikच्या सिन्नर तालुक्यातील माळेगाव येथे ही घटना घडली. माळेगाव येथील औद्योगिक वसाहतीत काचेच्या बाटल्या बनवणाऱ्या हिंदुस्तान नॅशनल ग्लास कंपनीच्या भट्टीमध्ये हा स्फोट झालाय आणि या स्फोटानंतर भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली. घटना काल शुक्रवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. कंपनी व्यवस्थापनाने प्रसंगावधान राखत दुसऱ्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्या 200हून अधिक कामगारांना सुरक्षितरित्या बाहेर काढले. त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत कंपनीचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. कंपनीच्या प्रवेशद्वारापासून 500 मीटर अंतरावर 650 टन क्षमतेची ही भट्टी असून त्याची मुदत संपल्याची कामगारांमध्ये चर्चा आहे. काचेच्या बाटल्या बनवण्यासाठी कच्चा माल तयार करावा लागतो, त्यासाठी या भट्टीचा वापर केला जातो. भट्टीमध्ये गळती होऊन आग लागली आहे. दरम्यान भट्टीपासून सुमारे 1000 मीटर अंतरावर असलेल्या LPG आणि इतर गॅसच्या टाक्यांपर्यंत आग पोहोचू नये यासाठी व्यवस्थापनासह अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न केले. Nashik महानगरपालिका, सिन्नर महानगरपालिका, MIDC, Nashik अग्निशमन विभाग आदी 6 जणांच्या सहाय्याने रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. अथक प्रयत्नानंतर अखेर आग आटोक्यात आणण्यात आली. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.